वयाच्या विशीमध्ये असणाऱ्या तुकारामांना भांबनाच्या डोंगरावर साक्षात्कार झाला. साक्षात्कार हा आध्यात्मिक स्वरूपाचा नव्हता, तर सामाजिक न्यायाच्या स्वरूपाचा होता. आणि याच साक्षात्कारानंतर त्यांनी पहिले पाऊल उचलले ते म्हणजे त्यांच्या वडिलांनी लोकांना दिलेल्या कर्जाची कागदपत्रे इंद्रायणीच्या डोहात बुडवण्याचं. संत तुकाराम महाराजांना याच ठिकाणी साक्षात्कार झाला होता असं म्हटलं जातं. चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात भंडाऱ्याचा डोंगर. तर आज आपण आलो आहे देहू गावाशेजारी असणाऱ्या भंडारा डोंगरावर आणि म्हटलं जातं की इथं होतं आहे तुकाराम महाराजांचं सगळ्यात मोठं मंदिर, भव्य दिव्य असं मंदिराचं काम चालू आहे या डोंगरावरती. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये सोबत आहेत माझी आत्या, माझी दिदी, दाजी. तर हाय सगळ्यांनी हाय करा एकदा. तर आज आपण आलो आहे देहू गावामधून फक्त पाच किलोमीटरवर असणाऱ्या भंडारा डोंगर या ठिकाणी, ज्या ठिकाणी आहे तुकाराम महाराजांचं सगळ्यात मोठं मंदिराचं बांधकाम चालू. आणि याच ठिकाणी तुकाराम महाराजांचं एक मंदिर आहे, तर मंदिराचं दर्शन घ्यायला आपण आलोय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भंडारा डोंगरावर असणाऱ्या तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये आपण सध्या आणि आपल्यासोबत एक बाबा आहे, तर बाबांकडून जाणून घेऊ या मंदिराबद्दलची सगळी कहाणी, या डोंगराबद्दलची सगळी कहाणी. तर बाबा, नाव काय तुमचं?
हां, नरहरी गोगे.
ओके, आणि मला या मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगा, डोंगराबद्दल थोडीशी माहिती सांगा.
तुकाराम महाराज इथं त्या शाळा ह्याच्यामध्ये झाडाखाली अभंग पाठ करत होते. जिजाबाई यांची बाकरी घेऊन येत होती साहेब.
आत्ताचे जे संत तुकाराम महाराजांचे मंदिर आहे त्याच्या अगदीच बाजूला एक नवीन भव्य दिव्य असं मंदिर बांधायचं काम चाललं आहे. तर हे मंदिर अयोध्येत बांधण्यात येत असलेल्या श्रीराम मंदिराच्या धर्तीवर आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजेच हे मंदिर जवळपास श्रीराम मंदिराच्या सारखं बनवायचा प्रयत्न हा चाललेला आहे. त्याचबरोबर दोन्ही मंदिरांसाठी एकाच खाणीतील दगड वापरण्यात येत आहे असं सांगितलं जातं. आत्ता सध्या तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता क्रेन वगैरे लावलेत आणि मंदिराचं बांधकाम चालू आहे. एवढं भव्य दिव्य असं हे बांधकाम चाललं आहे की म्हटलं जातं जगद्गुरू तुकाराम महाराजांचं भारतातलं हे सगळ्यात मोठं मंदिर आहे. आणि खूप सारं असं आणि बघायला गेलं तर सगळीकडे आपल्याला हे बांधकामाचे हे पूर्ण पार्ट्स वगैरे ठेवलेले पाहायला मिळतात. कन्स्ट्रक्शनसाठी आपल्याला मोठा असा क्रेन वगैरे लावलेला दिसतो आणि हुबेहूब आपल्याला राम मंदिराचं जसं बांधकाम चाललं होतं त्या प्रकारे आपल्याला इथं कुठंतरी स्ट्रक्चर डेव्हलप होतं आहे असं असं वाटतंय. आणि खरंच तुकाराम महाराजांचं सगळ्यात मोठं मंदिर म्हटलं तरी चालेल, कारण एवढं भव्य दिव्य बांधकाम आत्तापर्यंत मी बघितलेलं नव्हतं, पाहिलेलं नव्हतं. तर तुम्हीसुद्धा पुण्यामध्ये जर आलात तर देहू गावापासून अगदी पाच किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे भंडारा डोंगरावरचं तुकाराम महाराजांचं मंदिर, या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. हे नवीन काम व्हायला अजूनसुद्धा थोडासा वेळ आहे, बट या ठिकाणी आपल्याला एक जुनं मंदिर पाहायला मिळतं आहे आणि डोंगराच्या वरती. तर बाराही महिने तुम्ही इथं भेट करू शकता आणि बाराही महिने आपल्याला या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. तर हे असं भव्य दिव्य मंदिराचं काम चाललं आहे. आज आपण आलो होतो भंडारा डोंगरावर, ज्या ठिकाणी तुकाराम महाराज येत असायचे. त्याचबरोबर घोराडेश्वर म्हणून एक डोंगरसुद्धा आहे, तो अगदी जवळच आहे आपल्या. तर त्याचासुद्धा आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला होता, तो सुद्धा बघितला नसेल तर आपल्या चॅनल जाऊन तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर <clears throat> असं काहीसं बांधकाम चाललं आहे भंडारा डोंगरावर असणाऱ्या तुकाराम महाराजांच्या मंदिराचं. अशा प्रकारे आपण संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलंय. त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये बघितलंय जे नवीन मंदिराचं बांधकाम चालू आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघितलंय. खूप भव्य दिव्य असं मंदिर होतं मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत पुढच्याच एका अशा भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. जय महाराष्ट्र.